घोडेगाव येथे जनावरांच्या कत्तलीसाठी डांबलेली 42 गोवंशी जनावरे वाचवली, 1 कोटींचा मुद्देमाल जप्त. नेवासे तालुक्यातील घोडेगाव येथे कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या आणलेल्या जनावरांची सुटका करत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सोनई परिसरात अवैध व्यावसायिकांवर कारवाई करत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे करण्यात आली. फिरोज रशीद शेख (राहणार घोडेगाव) व पापा कुरेशी (राहणार आळेफाटा, तालुका जुन्नर) यांनी मिळून फिरोज शेख याच्या घोडेगाव येथील घराजवळ गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवली होती. संबंधित ठिकाणी छापा टाकताना पथकाला दोन ट्रक व एका टेम्पोमध्ये जनावरे भरलेली आढळली. घटनास्थळी निलेश रामकृष्ण शिंदे (वय 35, राहणार उंबरगाव, तालुका श्रीरामपूर), शाहरुख शमशुद्दीन शेख (वय 25, राहणार घोडेगाव) व भारत भाऊसाहेब शहाराव (वय 36, राहणार फत्तेपूर, तालुका नेवासे) यांना ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत एकूण 1,02,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये 27 लाखांचा ट्रक MH 23 EU -5523, 30 लाखांचा ट्रक MH 16 E -5484, 15 लाखांचा टेम्पो MH 16 CD 4877, 5 लाखांची वॅगनर कार MH 05 BS 2898, 3 लाखांची अल्टो कार MH 14 EU 1937 आणि 22,90,000 रुपये किमतीची 42 गोवंशी जनावरे यांचा समावेश आहे. जप्त जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले असून या प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेद्वारे सुरू आहे. अवैध जनावरांची वाहतूक आणि कत्तलीविरोधात ही मोठी कारवाई मानली जात आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.